लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे नवे पदाधिकारी जाहीर. लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची वार्षिक बैठक गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सदर बाजार वाचनालय येथे संपन्न झाले. या बैठकीत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता नवे पदाधिकारी जाहीर करण्यात आले. निवड समितीचे संस्थापक सदस्य प्रकाश पारसवार, देवेंद्र भंडारे, प्राध्यापक अब्राहम कुमार, लक्ष्मणसिंग बंबेवाले व ॲडव्होकेट प्रदीपसिंह मोहनसिंह राजपूत अध्यक्ष यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया पार पडली. मंडळाचे संस्थापक देवेंद्र भंडारे यांनी नव्या पदाधिकाऱ्यांची घोषणा केली. अध्यक्षपदी सागर विजयकुमार शिंगे यांची तर सेक्रेटरीपदी सुरेंद्रसिंह शिवसिंगवाले यांची एकमताने निवड करण्यात आली. निवडलेले पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष सागर शिंगे, उपाध्यक्ष किशोर बाबावाले, राजेश मिनगुले, सेक्रेटरी सुमित मनसावले, गंगाधर शिंदे, सहसेक्रेटरी सुरेंद्रसिंह शिवसिंगवाले, खजिनदार राजू लंगडेवाले, सहखजिनदार चेतन जंगम, प्रसिद्धी प्रमुख नामदेव अरवळू, कार्यालय प्रमुख प्रतापसिंह हुलजंतीवाले, अनिल भंडारे, स्पर्धा प्रमुख अविनाश तल्लारे, नागेश म्हेत्रे, राहुल अळसंदे, नितीन मुकारे, कायदेशीर सल्लागार माननीय ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, मिरवणूक प्रमुख परशुराम शिंदे, श्रीनिवास चन्नेपागुल, श्रीमती रविप्रभा लोंढे, मोहनसिंग जमादार, आर्यन पठाण, राजू असादे, विवेक इंगळे, धनराज बिरबानवाले, प्रवीण वाडे, श्रीनिवास मेहत्रे, अनंत गोडलोलू, दत्तात्रय कोपलवार, अशोक सायबोळू, अनंत पोल्लोलू, अभिजित भंडारे, राजेश कजाकवाले, परशुराम कजाकवाले, परशुराम सात्रेवाले, सालोमन रामपोगू, रविकांत कमलापुरे, लखन गायकवाड. या प्रसंगी माजी अध्यक्ष शिवाजी बनसोड, मन्नूसिंग बाबावाले, माजी नगरसेवक रवी कैयावाले, भारतसिंग बडरूवाले, सुधरजी खरटमल, जेम्स संगम, आनंद मनसावले, राजू जमादार, गणेश बुहानपुरे, वैभव पाटील, रसूल पठाण, जगन्नाथ सज्जन सर, बालराज मेहत्रे तसेच मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.